नमस्कार मित्रांनो, जय आगरी कोली आगरी ट्रेक चॅनलमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण आलो इथे म्हणजे पुन्हा एकदा बार परिसरामध्ये आणि इथं बघू शकताय आपल्यासोबत आज कोण कोण आहे. नयन आहे इकडं, जयेश, केतनभाई आणि शुभम. आज आपण परत एकदा बारातली चिंबोरी तुम्हाला दाखवणार आहोत, कशा पद्धतीने आज आम्ही चिंबोरी पकडणार आहोत. तर व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा, आज धमाल होणार आहे चिंबोरी.
मित्रांनो आता बघू शकताय आम्ही बघा पगोल्यांना असा बांधलेले आहेत. इकडे शुभम, मी आणि जयेश हा पगोले आपल्या अर्धे ते टाकून घेतो आणि तिकडे केतनभाई आणि नयन पगोले बांधायचं काम करते. इकडे बघ, बरोबर दिसते ना, तू पूर्ण दिसतस ना?
हा, Okay okay.
ठीक आहे, चला पगोल्यात आम्ही टाकून घेतो. बघा अशा पगोल्या आम्हाला टाकायला लागतात मित्रांनो. ही पगोल्या ते मी टाकून घेतो. ये चल शुभम. हे बघा वांदल्यावरनं आपण चिंबोरा काढूच.
अजून कुठं जायचं आता?
मस्त साईजचा पण. चल त्या पगोल्या घ्या, पगोल्या टाकायला लागतात. थोडा मी लेट झालो आज, एक दहा पंधरा मिनटं. पाणी बघा भरलेलं आहे पूर्ण चलीमध्ये, पुरं चली उतरला ते. अशा प्रकारे आपण ह्या वीस बा एक पंचवीस पगोल्या आणलेले आहेत, टाकून घेतो. डायरेक्ट तुम्हाला आता उचलताना दाखवतो. चला बोल बरं मित्रांनो, बघू शकताय आम्ही आता तिघं पण, जयेश, शुभम आणि मी तिघं तीन साईडला झालेलो आहोत पगोल्या घेऊन थोड्या थोड्या, कारण पाणी पण पूर्ण भरायला लागलं, असे पगोली दाबायला लागलं. पाणी बघू शकता आम्ही येतो तेव्हा पाणी पूर्ण चली सुकलेलं असतं, पा पाणी पूर्ण भरलेलं आहे आपलं, त्याच्यामुळे आम्हाला घाई करायला लागलेली आज. चला टाकतोय पटापटा. बघा अजून एवढ्याच पगोल्या टाकायच्या.
पकोल्या टाकलेल्या आहेत आणि ज्या पकोड्या आपण पहिल्या टाकल्या होत्या त्या आपण उचलणार आहोत, कारण पहिल्या पकोड्या टाकून एक दहा पंधरा मिनिट आपल्याला झालेले आहेत. बघूया, टोपी काढली तेव्हा केसांचा अवतार कसा दिसतो. पहिल्या पंधरा
हा चला पगोली उचलून घेऊ. शुभम उचलली, मी ती उचलतो, ही तुम्ही टाकलेली पहिलीच. बघूया शुभम एक पगोली तिकडची उचलते, तू तिथंच थांब, मी इथली पगोली उचलते. पाण्यात जाऊन शुभम थोडी उचल, पाणी भरलं बघ फुल. काय नाही, फेल गेलेले आपले पहिलेच पगोल्या फेल गेलेले. बघतो इकडं काय लागतंय काय, कारण ह्या झाडावर चिंबोर आपल्याला लागतंच. हा बघ बिना नांगाचा मित्रांनो चिंबोरा बघा, साईज मस्त आहे, ढेंग्या बोनी झाली पण बिना नांगाचा झाला. कुठं आलाय कोणता सुटून काय समजत नाही. बघू शकता चिंबोरा बिना नांग्याचा. पिको बोनी झालेली आहे मस्तपैकी आपली, बिना नांगे. शुभम काढशील त्याच्यातून. तो बघ कडक, तो बघा मित्रांनो साईज बघा. तिकडे शुभमनी पण काढलेला आहे, दोन पगोल्यात दोन, पण त्याला ढेंग्यात लागलाय, पण त्याला नांगेत आणि ह्या चिंबोराला नांगे नांगे नाही. चला शुभम ये वर तिकडे. बोनी बघा मित्रांनो, जस्ट आम्ही पगोल्या जाता वेळेस टाकल्या होत्या, त्या उचलतोय आम्ही येता वेळेस. चिंबोरी बघा, सुरुवात तर चिंबोऱ्यांची झालेली आहे. चिंबोरा बघू इकडे दाखव शुभम. उठ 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 तू थांब. हो मस्त साईज हे चल बघा, चिखलातला चिंबोरा आलेला आहे. हे बघा दोन चिंबोरी मस्त साईज. चला धर, थांब थांब चावल बिवल काठ मारून देतो. नाही इथं पगोली आहे, लागला का इथं? बघू किती मोठा आहे. हो कडक साईज मित्रांनो बघा. नयननी इथं खड्डा आहे हो शुभम, खड्डा इथं कुठेतरी. हां मित्रांनो बघा, इथं नयनला बोललो तर पगोली टाका, टाकाला बघू इथं. शेष कॅमेरा चालू नाही ना? चालू आहे. हे बघा मित्रांनो, नयनला इथं पगोली टाकायला सांगितलेली, मस्त साईजचं नयनने पण घालेलं आहे. बिलातला चिंबोरा टाकून घेतो. पगोली पण टाक. उचल त्या कुठं उचललास ती ना वन नाही जा, पाणी काय उतरायलाच लागल. हा बघ इथं किती वन झालं पाणी, मग जाम पाणी भरला फास. इथे का आपण पगोली टाकलंय, काय लागतंय? हो बारीक साईजचा आहे पण मस्त आहे. हा बघा हे नाही हा ती माझी मोठी पुतल्या ना आता डायरेक्ट. दुसरे एक पुढे आहे बघ त्या झाडाजवळ, तिथनंच घुस, नको नको चावल.
मित्रांनो बघू शकताय आम्ही आता पहिली पालवणी करून, पहिली पालवणी पण नाही केली, एक सात आठ पगोले उचलल्या, मस्त चार चिंबोर लागली. आणि इकडे बघू शकता जयेशने आणलं तर म्हणजे आपल्याला जेवण पण आणलेलं आहे, भाजी आणलेली आहे इकडे मस्त भाकरी आहे.
भाकरी, कलिंगड.
बघा डबा बघा, टाटावाले त्याला दिलेला आहे डबा. इकडं आपण कलिंगड मस्त असा खातोय. एक आता दहा पंधरा मिनटं थांबवून आपण पहिल्या पालवणीला सुरुवात करू. बघू पहिल्या पालवणीत आपल्याला किती चिंबोरी भेटतात ते दाखवू. एक आपण सात पगोले उचलल्या, मस्त चार तर चिंबोरी लागलेले आहेत. सुरुवात तर मस्त झालेली आहे. काय जयेश, कसा वाटतं आज तुला एक्सपिरियन्स इकडचा?
एक नंबर वाटते, एक नंबर.
जयेश पहिल्यांदा आला इकडं आज खाडीत आपल्यासोबत,
पहिल्यांदा एक्सपिरियन्स घेतलेला आहे मी.
आणि तो पण मस्त डबा इबा घेऊन, भाकऱ्या बिकऱ्या घेऊन.
डबा बिबा घेऊन.
मित्रांनो आता मस्तपैकी आम्ही दहा पंधरा मिनटं झाली, पहिली बिलिंग आपलं संपलेलं आहे. आता जयेश आणि केतन जेवण, शुभम मी नयन आणि शुभम मी आणि नयन पालवणी करून येतो. पहिली उचलणी आहे तिला जातो मस्त, त्या साईडला आपल्या पगोले आहेत. बघू आपल्याला किती पहिल्या पालवणीत चिंबोरी भेटत ते तुम्हाला दाखवतो. पहिलीच पगोली उचलते आणि लागलेलं आहे बघा, तर बसले ठिकाणी चिंबोरी कशी घाला घे चल. हे बघा आणि चला बघा चिंबोरा मस्त.
हान डायरेक्ट भातान.
पुढच्या पालवणीला ह्या वानल्याच्या वर पाणी जाईल. हे बघा इथं मग अशा आपल्याला चिंबोरा लागलेला, शुभमने काढलेला ना, मी तिथली पगोली उचलली, तिथं पण लागला होता. बघू आता शुभम वरती पगोली उचलून दाखवतो तुम्हाला लागतोय का. कशी पगोली टाकली बघा शुभमने वानल्यावरून. हो कडक डेंग्या जोडी जोडी मित्रांनो, जोडपा हे नाही बघू शकताय.
जोडी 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 जोडी.
दिसते काय दिसते का बघ इकडं.
खाली बघ, खाली कर.
हा बघ कडक जोडपा मित्रांनो.
हां हां आता
हा बघ दिसतंय का बघ आता कॅमेरा दिसतंय ना? कडक मित्रांनो जोडपा आपल्याला लागलेला आहे. तर मगाशी पण शुभमने काढला आणि आता जोडपा कडक साईज. सुरुवात बघा मित्रांनो, आत्ताशी आपण पहिल्या पालवणीला सुरुवात केलेली आहे आणि चिंबोरी तर जोडप्याने सुरुवात झालेली आहे. ह्या भेंडीवरची मी उचलतो, पाणी पण फुल भरलं इथं बघा. मगाशी लागला होता बिना नांगाचा, आता लाग बोलू चांगला नांगवाला, काय नाही रिकामा. हे काढू का शुभम? इथं पाणी लागली ना तर तिकडचे चार पकडले लागतील चिंबोरी लागली तर पाणी लागलं बरं आहे का पोकाल आहे पण घरीला. शुभम पिशवी घे ना तुझ्या इथं. शुभम नाही तू इथंच थांब, पिशवी घे. हा बघा मित्रांनो चिंबोर बारीक साईजचा आहे, बरं आहे. आहे ना शुभम कॅमेरा चालू? हा ह्याच्या गावात आपल्या समोर चिंबोरा पडल हा काढू खोलून त्याला. उचल उचल. हा बघ मस्त, काय बोललो इकडे लागलं तर कुर्ली लागली बघा, मस्त साईजची अशी दणकट बांध्याची मस्त साईजची कुर्ली बघा चिंबोरी आज आपल्याला या पालवणीला मस्त पाचवी ही पाचवा चिंबोरा. नांगण आहे, नांगण आहे खायला काय सटकलेली चिंबोरी आहेत का काही समजत नाही.
नाही ना.
हा बघा मित्रांनो बिल्लातला चिंबोरा लागलेला आहे, मस्त साईज पण नांगत नाही ह्याला पण. साईज बघा मस्त आहे चिंबोरीची, ढेंगे आहे, नांगा नाही त्याला. चला मित्रांनो आपण आता घरी चाललोय, शेवटची पालवणी बघू का भेटतील ते भेटतील. ते बघ तिथे दोन आहेत, एक उचलतो मी. हो हा बघा लागलेला आहे, नाही मस्त मस्त साईज मित्रांनो. एक झाडाजवळ पकोले आपली, आपण उचलतो. हा बघ कसली कुर्ली लागलेली आहे, कुर्ली बघा मित्रांनो. झाडाजवळ बोललो होतो चिंबोर आपल्याला लागल आणि मस्त लागलेला आहे, कारण बिल होता आणि बिलातली कुर्ली बघा कसले खडन भरलेली कुर्ली आहे, एक नंबर. टाकल्याचा काहीतरी फायदा झालेला आहे आपल्याला, मस्त. हे चल
इकडे बघू शकताय आज आपल्याला भेटलेली ती चिंबोरी बघा. इकडे कुर्ली मस्त साईजची, त्या बांधलेली नाहीत चिंबोरी. म्हणजे दोन ढेंगे भेटले, त्यांना काय नांगच नव्हतं, तरी बऱ्यापैकी भेटले, ते एक दहा पंधरा चिंबोरी भेटलेले आहेत. तर तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली आमची? खाडीत येऊन चिंबोरी पकडली, आलतो पार्टी करायला पण मस्त चिंबोरी पण भेटली. व्हिडिओ जर तुम्हाला ही आवडली असेल तर ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.